बऱ्याचदा असं होतं ना की रोजच भाजी चपाती भात खायला नको वाटतं आणि काहीतरी चटपटीत खावं असं वाटतं, पण त्यासोबत ते हेल्दीसुद्धा असलं पाहिजे. तर अशीच recipe तुमच्यासोबत आज शेअर करते. दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा मिक्सरला चांगलं फिरवून घेतलं की बघा अशा पद्धतीने बारीक असं त्याचं टेक्स्चर झालं आहे. आता हे एका कढईमध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे साजूक तूप घालायचं. तूप आपल्याला पिठाला चोळून घ्यायचं आहे, पण इथे एक काळजी घ्यायची. आपण समोसा वगैरे करण्यासाठी हे तूप पिठाला चांगलं असं संपूर्ण पिठाला चोळलं जाईल असं चोळून घेतो, पण तसं न करता हे अगदी हलक्या हाताने आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्याने काय होईल, छान खुसखुशीत असा पराठा तयार होईल. यात आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्टसरसुद्धा भिजवायचे नाही, चांगलं मऊसूत आणि व्यवस्थित मळून मळून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. साधारण पाच सहा मिनटं तरी ते छान मळून घेतलं. हे बघा असं मऊसूत असं हे पीठ माझं इथे मळून झालं आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पीठ चांगलं मऊसूतच भिजवून घ्यायचं, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे आणि ते आपण आता झाकून ठेवतोय, म्हणजे पंधरा ते वीस मिनटं तरी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे रवा त्यातलं पाणी हे शोषून घेईल आणि मस्त घट्टसर असा त्याचं हे कणिक आपलं तयार होईल. आता मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे उभे काप करून घेतले, दोन Shimla मिरची स्वच्छ धुवून त्यासुद्धा बारीक उभ्या आकारामध्ये चिरून घेतल्या आणि दोन मध्यम आकाराचे टमाटेही बारीक करून घेतले. आणि सोबतच मी ते चारशे ग्रॅम इतकं पनीर घेतलं आहे. जर तुम्ही दोनशे ग्रॅम पनीरपासून हे रोल बनवत असणार तर बाकीचं सर्व साहित्यसुद्धा म्हणजे जसं की कांदा, टोमॅटो, शिमला हे एक एकच घ्या. आता एका कढईमध्ये एक चमचाभर तेल, त्यात दोन चमचे काश्मीरी लाल तिखट घालते. हे तिखट तिखटाला कमी असतं, फक्त रंग याचा छान येतो. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं सुरुवातीला. त्यानंतर एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, थोडंसं काळं मीठ, चवीनुसार मीठ घातलं. आणि हे बघा मी इथे दही घेतलं आहे. दही अशा पद्धतीने कापडामध्ये बांधून ठेवलं होतं, त्यामुळे त्यातलं पाणी हे पूर्णपणे निथळलं आहे आणि मस्त घट्टसर असं हे दही आपलं इथे म्हणजे हा चक्का आपला इथे तयार झाला आहे. अशा पद्धतीचा चक्काच आपल्याला इथे वापरायचा आहे. डायरेक्ट दही तुम्ही यामध्ये घातलं तर दह्याला थोडंसं पाणी सुटतं आणि त्यामुळे मॅरिन पनीरला याचं मॅरिनेशन व्यवस्थित होत नाही, म्हणून साधारण अर्धा तास तरी दही कापडामध्ये बांधून ठेवायचं. त्यानंतर ते यामध्ये घालून मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची. अर्धा लिंबाचा रस मी इथे घातला आणि सर्व पनीर यात घालून छान त्याला मॅरिनेट करून घेतलं आहे. आता एक कोळसा घेतला, तो गरम करून इथे एक वाटी ठेवली आणि त्यावर कोळसा आणि त्यात अर्धा चमचा तूप घालून आता हे पाच ते सात मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे छान स्मोकी फ्लेवर पनीरला येईल. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतो ना त्याच पद्धतीने मस्त काठी रोल आपला इथे तयार होईल.
आता हे पाच मिनटासाठी मी हे असंच ठेवलं. एक पाच मिनिटांनी आता झाकण काढून घेते. एका कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलं आणि त्यात आता हे सर्व पनीर टाकून घेऊयात. पनीर घातल्यावर गॅस आपल्याला इथे फुलच ठेवायचं आहे. फुल आचेवरच पनीर चांगलं परतवून घ्यायचं. तीन चार मिनटं हाय फ्लेमवरच पनीर मी इथे छान परतवून घेतलं आहे. यात माझं आलं लसूण पेस्ट टाकायची राहिली होती, त्यामुळे एक चमचाभर आलं लसूण मी इथे घातलं. तुम्ही जेव्हा पनीर व्यवस्थित मॅरिनेट करून घेता ना तेव्हाच आलं लसूण पेस्टसुद्धा घालून घ्यायची. हाय फ्लेमवर पनीर मी इथे चांगलं असं टॉस करून घेतलं. हे बघा, पनीर परतवून झालं की त्यानंतर आपण ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या त्या यामध्ये टाकून घ्यायच्या. कांदा हाताने चांगला मोकळा करून घेतला आणि बाकी शिमला, टोमॅटो आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घालून मी इथे हे व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी थोडंसं मीठसुद्धा घातलं. हाय फ्लेमवरच भाज्यासुद्धा इथे चांगल्या दोन तीन मिनटं परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्याला इथे पूर्णपणे शिजवायच्या नाही आहेत, थोड्याशा कच्च्या राहतील अशाच ठेवायच्या, म्हणजे छान क्रंची असं त्याची टेस्ट येते. आणि पीठसुद्धा बघा आपलं इथे छान मुरलं गेलं आहे. साधारण पंधरा मिनटं झाली आहेत. आता त्यातला एक मोठ्या आकाराचा गोळा घेतला, त्यावर थोडंसं गव्हाचं पीठ लावलं आणि आता आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने मोठ्या आकारामध्ये मी इथे ही चपाती लाटून घेते. त्यावर आता थोडंसं साजूक तूप आणि अगदी थोडंसं गव्हाचं पीठ मी इथे टाकून घेतलं आहे. आणि आता याचं अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, पुढे न्यायचं व पुन्हा मागच्या साईडने आणून अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने फोल्ड करून घेतलं. तुम्हाला आठवत असेल लहानपणी आपण पंखा बनवायचो ना खेळण्यासाठी, त्याच पद्धतीने हे फोल्ड करत जायचं आहे. आणि हाताने अशा पद्धतीने लांबसर करून घेतलं. आता एक बोट मध्ये ठेवून एक याचा गोल आकार करून घ्यायचा आणि शेवटचं टोक व्यवस्थित बंद करून घेतलं. आता अजून थोडंसं गव्हाचं पीठ लावून मी आता हा पराठा लाटून घेते. पराठा लाटताना अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आणि खूप जास्त जाडसर नाही व खूप पातळ देखील नाही, मध्यम जाडीचा पराठा मी इथे लाटून घेतला. हे बघा ह्या पद्धतीने. तर तवा इथे व्यवस्थित गरम झाला आहे, त्यावर पराठा मध्यम आचेवरच भाजून घ्यायचा आहे. खालची बाजू चांगली कापडाने दाबत जायची आहे बघा अशा पद्धतीने, आणि व्यवस्थित खालची बाजू मी इथे भाजून घेतली. त्यानंतर आता पराठा उलट करायचा व पुन्हा मध्यम आचेवरच कापडाने अशा पद्धतीने गोलाकार फिरवत हा पराठा भाजून घेतल्याने काय होईल, त्याला छान लेयर्स येतील आणि मस्त आतपर्यंत पराठा व्यवस्थित भाजला जाईल.
आता खालची बाजू व्यवस्थित भाजून झाल्यानंतर एक चमचाभर साजूक तूप घालायचं आणि पुन्हा आता तूप घातल्यानंतर उल उचटण्याच्या मदतीने छान दाबून हा पराठा दोन्ही बाजूंनी व्यवस्थित खरपूस असा मी इथे भाजून घेतला. बघू शकता मस्त अशा लेयर्स पराठ्याला आल्या आहेत. मैद्याचा वापर न करता आपण हा पराठा बनवला आहे. छान खुसखुशीत तयार होतो, शिवाय पौष्टिकही आहे. तुम्ही मुलांच्या डब्याला सुद्धा अशा पद्धतीने हे रोल बनवून देऊ शकतात. आता पराठा लाटून झाला, त्यावर आता तयार करून घेतलेलं पनीरचं स्टफिंग घातलं. पनीरचे मोठ्या आकाराचे जर तुकडे असतील तर ते थोडे थोडे कट करून घ्यायचे. त्यावर एक चमचाभर तिखट हिरवी चटणी, टोमॅटो सॉस आणि मी इथे चीजसुद्धा किसून घातलं आहे. चीज घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. अशा पद्धतीने आता थोडंसं चीजसुद्धा मी इथे टाकून घेतलं आणि एक पेपर घ्यायचा आणि त्यामध्ये आता हा रोल आपण रॅप करून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने चांगला घट्टसर मी इथे त्याला रॅप करून घेतलं आणि वरून पेपरने सुद्धा छान रॅप करून घेतलं. खालची बाजू व्यवस्थित बंद करून घेतली. बघू शकता मस्तच असा अगदी बाहेर मार्केटमध्ये मिळतो ना तसंच आपला हा काठी रोल इथे तयार झाला आहे. आणि शिवाय आपण यामध्ये मैदा वापर केलेला नाही, तरीसुद्धा मस्त खुसखुशीत असं हे रोल बनवून तयार झाले होते. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने अगदी पौष्टिक असे हे काठी रोल एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही फॅमिली recipes ला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यासोबत खाण्यासाठी सॉरी त्यासोबत मी इथे पायनॅपल ज्यूससुद्धा बनवून घेतला होता. मस्तच असे काठी रोल आणि त्यासोबत ज्यूस आपला इथे तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.